पाहिजे.
हो, 2 महिने झाले त्याला.
देता येत नसेल तर नाही म्हणून सांगायला त्यांनी.
काहीच रिस्पॉन्डच केलं नाही त्यांनी, दुर्लक्ष केले तिच्या प्रत्येक तक्रारीकडे त्यांनी.
आणि तिथले जे DYSP होत्या त्या मॅडम म्हणल्या यांचं चालूच होतं तक्रारीचं ग्रामीणचं.
हो, तिथे जे ऍडिशनल SP madam होत्या ज्यांच्याशी आम्ही बोललो, तर त्या बोलल्या
थोडंफार आम्ही म्हणजे चालूच असते प्रशासनाचं असं
त्यांचं बोलून गेल्या त्या
की त्यांचं असं सरळ होतं की
बोलले ते आम्हाला.
सिरियस आम्ही घेतलं नाही त्यांचं तक्रार.
डॉक्टर संपदा मुंडे यांचं ग्रामीण पोलीस ठाण्याशी तक्रार कंटिन्युअसली सुरू होत्या. पण आम्हाला वाटलं, मग वाटलं म्हणजे काय, जर त्यांनी एवढा अर्ज केलाय त्यामध्ये सरळ मेन्शन करते, तर तेव्हाच का नाही तुम्ही ऍक्शन घेतली? तुम्ही ऍक्शन नाही घेतली, तुम्ही त्या यंत्रणेत कशासाठी आहेत? न्याय मिळवून देण्यासाठीच आहात ना. तर मग तुम्ही ती ऍक्शन नाही घेतली तर मग काय उपयोग आहे तुमचा त्यामध्ये? तुम्ही यात समाविष्ट नाहीत का काय, कशावरून? तुम्हीच यामध्ये सहभागी आहात ना, त्यामुळेच तुम्ही घेत नाहीयेत ऍक्शन.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ती फक्त खोटे रिपोर्ट देत नव्हते,
तक्रार त्यामध्ये 3 पोलीस अधिकाऱ्यांची नाव आहे, त्यांच्या विरोधात ती तक्रार आहे.
त्यामुळे हा सगळा राडा झालेला आहे.
एक लांडगे, एक जाधव, दोन नावं बहुतेक हे दोन्ही मुकादम बीड जिल्ह्यातले आहेत. त्या दोघांच्या बाबतीतलं चौकशी
हो, आरोपीमध्ये आहे यामध्ये
स्टेटमेंट दिलेलं आहे. ते दोन जणांच्या बाबतीत
त्याच्यामुळे ते बीड जिल्ह्याचा इश्यू जोडला त्यांनी.
फिट सर्टिफिकेट केलं. ते दोन मुकदम आहेत,
तुम्ही बीडचे असल्यामुळे तुम्ही आरोपी फिट देत नाही.
लांडगे आणि जाधव, दोन नाव आहेत. वाचलं ते.
पण डॉक्टर हे करू शकत नाहीत ना अण्णा. जे योग्य आहे तेच करणार ना. त्यांनी बीडचा संबंध जोडायची गरजच नाही त्या घटनेशी.
डॉक्टर चुकीचा देऊच शकत नाही रिपोर्ट.
मुकादम जरी बीडचे असले तरी ते अनफिट असतील तर फिट कशी देईल, किंवा फिट असतील तर अनफिट कशी देईल?
मुळात तो 420चा गुन्हा दाखल करता येत नाही, हे पर्पजली दाखल करता.
आता हे यांचं बीपी 200 110 असा होता.
हो.
कसा फिट देता येईल ना एवढा असल्यावर?
त्यावेळेस ते म्हणले की मी फिट देणार नाही, सकाळी 9 वाजता या, 10 वाजता या, मी बीपी खाली आल्याच्या नंतर मी तुमचं हे करते, असं त्यांनी सांगितलं.
हा हा, फिटनेस देते म्हणून.
1906लाच त्यांनी अर्ज दिलेला आहे.
हो.
हो,
माहितीचा अधिकार आहे त्याच दिवशी
हो, माहितीचा अधिकार ऑगस्ट मध्ये दिला.
त्यामध्ये तिने सरळ सरळ मेन्शन केलंय, फेब्रुवारीपासून पोलीस कर्मचारी यांचा मानसिक त्रास सहन करत आहे, त्यातून अनुचित घडले तर यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील असे मी लिहून देत आहे.
आहे माझ्याकडे. तुम्हीच रात्री PDF दिली मला.
हो, पाठवलं. तिला असं हिनवलं पण जात होतं ना, जसं बघा मॅडम तुमचे बीडचे आरोपी, बघा मॅडम बीडचे लोक कसे गुन्हे करत आहेत, बघा मॅडम बीडचे मुंडे कसे आहेत, असं म्हणून तिला हिनवलं जात होतं कंटिन्युअसली.
मुंडे आडनावाला धरून.
तसं नव्हतं, आडनावाला धरून म्हणून नाही, बीडचे आहेत म्हणूनच हिनवलं जात होतं.
तसं म्हणून नाही, तसं नाही, आडनावाचा काय संबंध नाही. फक्त ते मुकदम बीडचे आणि ह्यांना रिपोर्ट ते बीडचे धरून हे
हा, बीडचे आहेत ते म्हणून हिनवलं जात होतं.
बीडच्या मुकदमांची बाजू घेतली ती काय चुकीची बाजू.
हा, पण ते आरोपी होते ना, ती कुठले असतील तरी पण समजा
आरोपी
नाही, पण ते फिट मध्ये नाहीत ना.
जे हे असतील. हा, फिटनेस नव्हते.
मेडिकलची जी अवस्था तीच द्यावं लागेल ना तिला. तिनं थोडं बीडचे म्हणून ती बाजू घेतली.
पण ते पोलिसांचा हेतू काय?
हो, तेच तर.
अनफिट असताना फिट द्या असं कसं बोलू शकतात पोलीस?
आणि हा निर्णय फक्त ऑन ड्युटी डॉक्टरचाच आहे ना, ते तिने मेन्शन केलंय, हा निर्णय फक्त ऑन ड्युटी डॉक्टरचा आहे.
ऑन ड्युटी मेन्शन केलं, समजा त्यांनी फिट दिलं आणि दुर्दैवानं त्याचं जर पोलीस स्टेशनमध्ये काही झालं त्याची जबाबदारी संपदावर आली.
हो, डॉक्टरच. फेक सर्टिफिकेट इश्यू करणं क्राईम आहे ना एक, तिची डिग्री जाऊ शकते त्यामध्ये.
डिग्री काय हो, आरोपी होईल ना उद्या.
हो
आरोपी होईल.
त्यांनी 5 वेळा 6 वेळा तो वाक्य वापरलंय, ऑन ड्युटी ऑन ड्युटी.
हो, तो बदने पण जो आहे तो तिथे हॉस्पिटलमध्ये येऊन जो प्रशासनाचं मेन आहे तिथे, हा चेअरवरती बसून यांना शिवीगाळ करायचा, यांना अपशब्द वापरून बोलायचा, धमक्या द्यायचा, मग हे कितपत योग्य आहे?
चेअरवरती बस, ॲरोगन्सी
आणि ते धुमाळ तर त्याला काही या घटनेची गांभीर्यच नाही असं बोलतो.
गांभीर्य नाही त्यांना.
काहीच म्हणजे त्यांच्याकडनं हेच नव्हतं.
ज्या पद्धतीचा बोलतोय मी बाईट पाहिला तो, म्हणजे त्याला कसलाच काही गंध वास नाही.
हो, नाही, हो, काहीच नाही.
एवढी मोठी घटना घडली, तो तिथला.
तिथेही सकाळी आल्यानंतर काहीच नाही.